लाखनवाड्यात दोन युवक चढले टॉवरवर, धनगर आरक्षणाकरिता टॉवरवरती चढून अनोखे आंदोलन. खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथे दोन युवकांनी अर्धनग्न होत व अन्नत्याग करीत दोनशे फूट उंचावर टॉवरवर चढून आंदोलन केले. यशवंत सेनेचे जिल्हा प्रमुख गजानन बोरकर व जिल्हा उपाध्यक्ष नवनीत सोनाळकर यांनी हे आंदोलन सुरू केले असून समाज बांधवांनी या आंदोलनास पाठिंबा दिला आहे. आंदोलनाची माहिती मिळाल्यानंतर पोलीस यंत्रणा तसेच आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी व चमू या आंदोलनस्थळी पोहोचले आहे. वृत्त लिहेपर्यंत आंदोलन सुरूच आहे. सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षणासोबतच धनगर आरक्षणाचे आंदोलन सुद्धा जोमात पेटले असून राज्यभरात विविध संघटनांच्या वतीने धनगर आरक्षणाकरिता वेगवेगळी आंदोलने करण्यात येत आहेत.
येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
जय मल्हार. येळकोट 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 येळकोट.